आपण हा उपक्रम चालवला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्हा अशोकराव कांबळे गट यांच्या नेतृत्वाखाली हा महापुरुषांचा आपण जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांचं उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो. तसेच सर्व विद्यार्थ्यांचंही या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या मंचावर सर्वांचं या ठिकाणी स्वागत. तसेच जे विद्यार्थी इथे या ठिकाणी उपस्थित राहिले.
साहेब, पुढे बघा हो.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, अशोक कांबळे गटाच्या वतीनं आमच्या ह्या पुतळा दक्षता समितीच्या कार्यालयासमोर जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीच्या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना जिलेबी वाटपाचा कार्यक्रम झाला. अशा प्रकारे ही जयंती साजरा करण्यात आली. यावेळी आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष माननीय अशोकरावजी कांबळे हे उपस्थित होते. आणि यावेळेस अनेक मान्यवरांचे इथं मनोगत व्यक्त करण्यात आले. त्यामध्ये अण्णाभाऊ साठेंनी ज्या प्रकारे जागतिक पातळीवर आपली ओळख निर्माण केली आणि समाजाच्यासाठी जे त्यांची तळमळ होती ते त्यांनी आपल्या समाजासमोर मांडण्याचा त्यांच्या साहित्यातून प्रयत्न केला. अशा.